लीला ज्ञानेश्वराची अगाध लीला घडी घडी स्मरते. ज्ञानेश्वराची अगाध लीला घडी घडी स्मरते. ज्ञानेश्वरी वाचताना आनंद मला वाटते. ज्ञानेश्वरी वाचताना आनंद मला वाटते. ज्ञानेश्वरी वाचताना आनंद मला वाटते. सिंहासनावर बैसून या ज्ञानेश्वरी लिहिते. सिंहासनावर बैसून या ज्ञानेश्वरी लिहिते. सर्पाचा हा वेद घेऊन, सर्पाचा हा वेद घेऊन भेटीसाठी निघते. ज्ञानेश्वरी वाचताना आनंद मला वाटते. ज्ञानेश्वरी वाचताना आनंद मला वाटते. ज्ञानेश्वराची अगाध लीला, ज्ञानेश्वराची अगाध लीला घडोघडी स्मरते. ज्ञानेश्वरी वाचताना आनंद मला वाटते. ज्ञानेश्वरी वाचताना आनंद मला वाटते. चांग देव भीम झाला खरोखरी, चांग देव भीम झाला खरोखरी. सोपान काका बाई शेवेवरी, सोपान काका मुक्ता बाई शेवेवरी. वेद मनमुख बोलुनी भिंत चालू शकते, वेद म्हणूनी भिंत चालू शकते. ज्ञानेश्वरी वाचताना आनंद मला वाटते. ज्ञानेश्वरी वाचताना आनंद मला वाटते. ज्ञानेश्वराची अगाध लीला, ज्ञानेश्वराची अगाध लीला घडोघडी स्मरते. ज्ञानेश्वराची अगाध लीला घडोघडी स्मरते. ज्ञानेश्वरी वाचताना आनंद मला वाटते. ज्ञानेश्वरी वाचताना आनंद मला वाटते. चांग देव शरण आला ज्ञानेश्वराला, चांग देव शरण आला ज्ञानेश्वरा. ज्ञानेश्वरांनी गुरु केला, ज्ञानेश्वरांनी गुरु केला निवृत्तीनाथाला.
ज्ञानेश्वरी वाचताना आनंद मला वाटते. ज्ञानेश्वरी वाचताना आनंद मला वाटते. ज्ञानेश्वराची अगाध लीला, ज्ञानेश्वराची अगाध लीला घडी घडी स्मरते. ज्ञानेश्वरी वाचताना आनंद मला वाटते. ज्ञानेश्वरी वाचताना आनंद मला वाटते. ज्ञानेश्वरी वाचताना आनंद मला वाटते. आनंद मला वाटते. आनंद मला वाटते.